नमस्कार. काही झालं तरीसुद्धा अश्विन प्रियाला सोडवण्यासाठी प्रयत्न करत असतो, पण कोणीही त्याची मदत करायला तयार नसतं. रविराज अश्विनला बोलतात, अश्विन काही झालं तरी मी त्या मी त्या खोटारड्या प्रियाला सोडवणार नाही. तन्वी माझ्याशी खोटं बोलली आणि तिला मला सोडवायची इच्छा नाही. तेव्हा अश्विन बोलतो, अरे काका असं का करतोयस तू? अरे तुझी मुलगी आहे ती, तन्वी जेलमध्ये आहे, तुला आवडतंय? तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, अश्विन शांत, तू जे काही वागतोयस ते चुकीचं वागतोयस आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही.
मुळात
अश्विन एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा तुझ्या या गोष्टींसाठी मी तुला पाठिंबा देणार नाही.
तेव्हा
अश्विन बोलतो, ठीक आहे, माझं काहीच म्हणणं नाही, तुम्ही सगळ्यांनी मला एकटं पाडायचं ठरवलंय ना, चालेल, मला काहीच प्रॉब्लेम नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, तुमच्या या गोष्टींसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. माझ्या तन्वीला जर का कोणता त्रास भोगावा लागला ना तर बघा मी तुमचं काय करेन ते. तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज म्हणतात, तू आम्हाला धमकावतोयस? आत्ताच्या आता तू घरी जा अश्विन. अर्जुनने काही चुकीचं केलेलं नाही, मुळात तन्वीच खोटं बोलली. मला दिसत होतं माझी मुलगी खोटं बोलतीये, तरीसुद्धा बापाचं मन आड येत होतं आणि म्हणूनच कदाचित मी गप्प बसलो आणि म्हणूनच कदाचित मला मला शांत बसावं लागलं होतं. पण आता मात्र मला या गोष्टीचा विचार नाही करायचा. आता सर्वच संपलंय आणि प्लीज आता या सर्व गोष्टी थांबवा, कारण तुमचं वागणं चुकीचं आहे हे तुम्हाला कळतच नाहीये. तेव्हा मात्र अश्विन तिथून रागाने निघून जातो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सायली अर्जुनला म्हणत असते, अर्जुन सर अश्विन भाऊजी कुठे आहेत? अश्विन भाऊजी मला माहिती आहेत माझ्यावरती चिडले आहेत, पण अश्विन भाऊजींना समजतच नाहीये ते काय करतायत ते. खरं सांगायचं तर त्यांना कळतच नाहीये, मी कसं समजावू त्यांना. तेव्हा लगेच त्यावेळेला अर्जुन बोलतो, काय चाललंय मिसेस सायली तुमचं? असा विचारच का करताय तुम्ही? मिसेस सायली एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा या गोष्टीसाठी मी तुम्हाला माफ करणार नाही. मिसेस सायली मला तुमच्या या गोष्टीचा राग येतो या, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र सायली खूपच चिडलेली असते. सायली मोठ्याने बोलते, अर्जुन सर तुम्हाला तुमच्या भावाची काळजी वाटते की नाही? अश्विन भाऊजी कुठे आहेत? तेवढ्यात मात्र दारू पिऊन अश्विन आलेला असतो. तो धडपडत येत असतो. तेव्हा पूर्णाआजी सगळ्यांचं लक्ष त्यांच्याकडे जातं. तेव्हा अर्जुन अश्विनजवळ जातो. अर्जुन अश्विनजवळ गेल्यानंतर अर्जुन अश्विनला बोलतो, तू दारू प्यायलास? तेव्हा अश्विन बोलतो, हो मी दारू प्यायलोय, कारण दारू पिण्यासाठी तुम्ही मला भाग पाडलात, माझ्या आयुष्यातला आनंदच तुम्ही हिरावून घेतलात. तुम्ही असं का वागलात? तुम्हाला असं वागायची गरजच काय होती? अर्जुन दादा तुझ्यामुळे तुझ्यामुळे माझी तन्वी सात वर्षासाठी जेलमध्ये गेली आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही.
तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, प्लीज शांत हो. अरे काय करतोयस तू, तुला कळतंय का? अरे जरा विचार कर ना. मुळात तुझं वागणं कसं होत चाललंय अश्विन, जरा विचार कर. अश्विन, दारू पिऊन यायची गरज होती का? अरे घरातले किती त्रासलेत बघ ना. अरे तुझ्या विचाराने त्यांच्या मनात नुसता काहूर उठलाय आणि तू मात्र दारू पित होतास. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, माझी काळजी करायची काय गरज? आणि तसंही त्यांची लाडकी सून आहे ना ही ही सायली, ही सायली म्हणजे आपल्या घराला लागलेली कीड आहे. तेव्हा मात्र अर्जुन मोठ्याने बोलतो, अश्विन नीट शब्द काढ माझ्या बायकोबद्दल. तुझी हिंमतच कशी झाली त्यांच्याबद्दल असं काहीतरी बोलायची? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, बस झालं, आता तर मला तुझ्याशी काही बोलायचंच नाही. आणि तो सायलीवर धावत जातो. तेवढ्यात पूर्णाजी स- अश्विनचं चांगलंच मुस्काट फोडते आणि अश्विनला बोलते, अश्विन आता संपलंय सर्व. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची अश्विन, काही झालं तरी तुला मी माफ करणार नाही. अश्विन एक गोष्ट कायम लक्षात ठेव, तुझे दिवस भरलेत. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, हो माझे दिवस भरलेत ना, मग मी बघेन, पण मी मात्र या बाईला कधीच माफ करणार नाही. हिच्यामुळे माझा संसार उद्ध्वस्त झाला. तेव्हा सायली रडत रडत बोलते, अश्विन भाऊजी असं नका ना बोलू. अश्विन भाऊजी तुम्ही असं का बोलताय? प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मुद्दामून असं काहीच केलेलं नाही. अश्विन भाऊजी प्लीज तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. तेव्हा अश्विन बोलतो, गप्प बस ग, मुळात मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची सायली, तुला उद्ध्वस्त केल्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेव्हा सायली बोलते, पण मी केलंय तरी काय अश्विन भाऊजी, तुम्ही माझ्याशी असं का वागताय? प्रिया तिच्या कर्माची शिक्षा भोगते, तुम्हाला असं नाही का वाटत? अश्विन भाऊजी प्लीज प्लीज मला असा त्रास देऊ नका, मला खूपच भीती वाटते अश्विन भाऊजी. तेव्हा अश्विन बोलतो, गप्प बस, मुळात माझ्या आयुष्याची वाट लावलीस तू आणि आता आता परत तू तुझी नाटकं सुरू करतेस. तुला काय वाटलं अश्विन तुझ्यावरती विश्वास ठेवेल? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, गप्प बस अश्विन, अरे ज्या मुलीवरती विश्वास ठेवतोयस ना ती त्या लायकीचीच नाहीये. अश्विन एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही आणि प्रत्येकाला मी प्रत्येकाची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र अश्विनला खूप राग आलेला असतो आणि त्यावेळेला कल्पना बोलते, अश्विन स्वतःला सावर, कारण तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस.
तेव्हा अश्विन बोलतो, मम्मा तू सुद्धा, मम्मा अगं तू सुद्धा माझा विचार नाही करणार का? मम्मा अगं माझं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. तेव्हा लगेच कल्पना बोलते, तुझं आयुष्य उद्ध्वस्त झालंय ते तुझ्या बायकोमुळे, त्याच्या सायलीचा बिचारीचा काही दोष नाही, त्यामुळे तिला दोष देऊ नकोस. आणि जर का तुला असं करायचं असेल तर मात्र अश्विन तुझा आणि आमचा संबंध संपला. आणि तुला शेवटची वॉर्निंग देते अश्विन, परत जर का तू दारू पिऊन धिंगाणा घालण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी सुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलंय, कोणीही माझा विचार करत नाहीये, जरा तरी सगळ्यांनी माझा विचार करा, माझ्या आयुष्याची माती झाली आहे माती. तेव्हा मात्र अश्विनला खूपच राग आलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, आता सगळं काही समाप्त झालंय. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अश्विन मोठ्याने बोलतो, एक गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवायची, तन्वीला मी सोडवून आणणारच आणि तन्वीला सोडवून आणल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. मी तन्वीला लवकरात लवकर सोडवणार आणि तेही तुमच्या नाकावर टिचून. सायली तू कितीही प्रयत्न कर माझं आयुष्य उद्ध्वस्त करायचं तरीसुद्धा तू कितीही प्रयत्न केलास तरी तन्वी माझ्या आयुष्यातून जाणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सायली खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, अश्विन भाऊजी तुम्ही असा विचार का करता देव जाणे, पण एक गोष्ट मात्र नक्की, मी तुमच्या लाईफमध्ये इंटरफेअर करतच नाही आणि करणारसुद्धा नाही. मला तसा रसच नाही आहे. मला तुम्ही भावासारखे आहात, तुमचं आयुष्यसुद्धा मला सुखकरच पाहिजे. पण तुम्ही जर का असं वागणार असाल तर मात्र सगळंच बिनसलं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळं काही व्यवस्थित होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.